नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. मंडळी नमस्कार. नेवासा नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण आज नेवाशामध्ये आहोत आणि नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत, क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या कडून जे निवडणूक लढवतात या नगरपंचायत समितीच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत नंद नंदकुमार पाटील यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. पाटील साहेब, काय सांगाल, काय कसा प्रतिसाद आहे, नेमकं काय विजन काय आहे, काय तुमचं उद्दिष्ट काय नेमकं?
नमस्कार, मी नंदकुमार पाटील. माजी राज्याचे माजी मंत्री शंकरराव गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या वतीने मी नेवासा नगरपंचायतमध्ये नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहे. मागील सरपंच पदा सरपंच पदाच्या काळातील काम, उपनगराध्यक्ष काळातील काम आणि पतसंस्थेच्या माध्यमातून मी गोरगरीब उद्योजक असतील, होतकरू असतील ह्यांना जे सहकार्य केलं, ह्या सर्व गोष्टीमुळं मला ही निवडणूक लोकांचं खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य मिळेल अशी मला प्रचारात वाटते.
काय प्रमुख प्रश्न काय काय जनते, काय नागरिकांची अपेक्षा काय आहेत?
नागरिकांच्या अपेक्षा अशा आहेत की बुवा ज्या मूलभूत गरजा आहेत, मग त्यामध्ये पिण्याचं पाणी असेल, स्वच्छता असेल, स्वच्छ आणि नियमित पाणी मिळालं पाहिजे, नियमित स्वच्छता झाली पाहिजे, ह्या प्रमुख नेवासकरांची मागणी आहे. त्याचबरोबर नेवाशात जे बा बाजारपेठ एकदमच खालावलेली आहे ती कशी सुधारेल आणि नेवाशाचं वैभव कसं परत प्राप्त होईल, त्यासाठी नेवाशाला पर्यटनच्या माध्यमातून, मग त्या त्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज मंदिर असेल, मुनिराज महाराजांचं मंदिर असेल, हे खूप मोठे तीर्थक्षेत्र आहे. पण त्याचं म्हणावं असं जगाला त्याची कल्पना नसल्यामुळं म्हणावं असं पर्यटन किंवा भक्तवर्ग नेवाशात येत नाही. ते कसं त्याला प्राधान्य देऊन ते कसं पर भक्तमंडळी नेवाशात जास्तीत जास्त येईल की जेणेकरून नेवाशाची बाजारपेठ फुलेल. त्याचबरोबर मी मा मार्केट कमिटीच्या माध्यमातून, मी मार्केट कमिटीचा सभापती आहे, त्या माध्यमातून नेवाशा मार्केट कमिटीच्या आवारात सुट्ट कांद्याचं खुले मार्केट चालू होत आहे. त्याची तयारी पूर्ण झालेली आहे. व्यापारी बाहेरील मोठमोठे व्यापारी आलेले आहेत, परंतु सध्या जो कांदा आहे तो खराब झालेला कांदा आहे आणि त्यामुळं तो कांदा रिजेक्ट होईल आणि गाड्या रिजे परत पाठवल्या जातील, म्हणून सुरुवातीलाच मार्केटचं नाव खराब होईल, त्यामुळं सर्व व्यापारी आणि शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार आपण थांबलेलो आहे. पण नवीन कांदा ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस सुरुवातीलाच आपण सुक्त कांद्याचं मार्केट चालू होईल की जेणेकरून नेवाशा बाजारपेठेला त्याचा फार मोठा फायदा होणार आहे. नेवासा बाजारपेठ असेल, नेवासा परिसर असेल, तिथं त्या बा मार्केट खुला कांदा मार्केटचा खूप मोठा फायदा होणार आहे.
आणि स- दुसरा प्रश्न असा आहे की बाबा, नगर नेवासामध्ये अं, जे शहरात अं, पाण्याची समस्या आहे तर त्यावर काय सांग त्या संदर्भात काय सांगाल?
नेवाशात जी पाण्याची समस्या आहे आहे जी योजना आहे ती कालबाह्य झालेली आहे, त्यामुळं त्याचा मेंटेनन्स वरचेवर होतो, त्यामुळं नेवासकरांना त्याचे त्रास होतो. आता माजी मंत्री शंकरराव गडाखांनी योजना मंजूर केली होती, पण सत्ता परिवर्तन झाल्यामुळं त्याचा निधी न मिळाल्यामुळं ते आज तागायत अजून झालेली नाही आहे. परंतु आहे तीच यंत्रणा व्यवस्थित जर मेंटेनन्स जर व्यवस्थित ठेवला तर नेवासकरांना नियमित पाणी ह्याच्या मागं दिलेलं आहे आणि इथून पुढेही नियमित आणि स्वच्छ शुद्ध पाणी कसं पुरवलं जाईल ह्याला प्राधान्य दिलं.
अं, दुसरा असं का बा, शहरातले जे युवक आहेत, युवक युवती, त्यांच्यासाठी समजा लघुउद्योजकांची थोडी मागणी आहे, लघुउद्योजक थोडा छोटासा उद्योग, छोटा मोठा त्याच्या रोजगाराचा जो प्रश्न आहे तो सुटला पाहिजे, त्या संदर्भात काय संकल्पना आहे?
नेवाशात लघुउद्योग सुरू व्हायला पाहिजे, पण त्याचबरोबर उद्योग होतकरू तरुणांनी पुढे येणं गरजेचं आहे की जेणेकरून तरुणांना वेगवेगळ्या माध्यमातून संधी मिळू शकते. ती संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू शकतो. वेगवेगळे माध्यम आहेत.
हम्म.
मी स्वतः एक पतसंस्थेचा
अध्यक्ष
फाउंडर आहे, त्या माध्यमातून सुद्धा मी बहुतांश तरुणांना संधी मिळू शकते त्या माध्यमातून सुद्धा.
साहेब, एक शेवटचा प्रश्न असा आहे का, नेवासा फाटा खूप गजबजलाय, खूप सुधारलाय समजा पुढं बरंचसं ते तुम्ही, पण त्या त्या तुलनेत नेवासा शहर थोडं बरंचसं असं मागास असं वाटतंय, तर काय त्या संदर्भात काय करता येईल?
काय झालं, मा मागील काळात काही दुर्दैवी घटना नेवाशात दर दहा वर्षांनी घडत गेल्या.
बरं.
दोन हजार एक्या एक्क्याण्णव ब्याण्णव असेल, दोन हजार एक दोन असेल, दोन हजार दहा अकरा बारा असेल.
हम्म.
त्या दुर्दैवी घटनेमुळं नेवाशाचं नाव म्हणजे
कलंकित झाला, बदनाम झाला.
थोडं खराब झालं आणि त्याचा परिणाम व्यापारी वर्ग नेवाशात उद्योगधंदे वाढवण्यास किंवा हे करण्यास नाखुश झाला, त्यामुळं नेवाशाचं मार्केट कमी झालं.
हम्म.
दोन हजार बारा साली अशीच दुर्दैवी घटना घडली असती, पण त्यावेळेस मी सरपंच होतो आणि त्यावेळेस मी एका धार्मिक स्थळाजवळ दोन्ही समाजाच्या मध्ये थांबून तो वाद होऊ दिला नाही. खूप मोठा अनर्थ घडला असता, पण तो होऊ दिला नाही. आणि तिथून पुढं मी त्या ह्याच्यावर लक्ष केंद्रित करून दोन्ही समाजाला कसं
हं. शांतता
शांतता प्रस्थापित होण्यासाठी मी त्याच्यावर मी काम करत आहे.
हं.
आणि माझं ध्येयच ते आहे की स्थैर्य आणि शांतता झाली तरच नेवासा सुधरेल.
विजन. हं.
त्यासाठी मी प्रयत्नात आहे आणि त्याला बऱ्यापैकी मला यश आलेलं जाणवतो. कारण की आता सगळे उत्सव हे ते खूप चांगल्या एकमेकाला बरोबर घेऊन आनंदात उत्सव होतात.
हं.
कुठल्याही प्रकारचं म्हणजे जाणवत नाही अशी नेवाशात परिस्थिती आहे.
नक्कीच अ, Lokpat YouTube चॅनलसाठी नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत पाटील साहेब यांनी बराचसा अनमोल वेळ त्यांचा दिला. त्यांनी प्रचारात ते व्यस्त आहेत, तरी पण थोडाफार वेळ आपल्याशी राखून ठेवला आणि आपल्याशी अ, सविस्तरपणे त्यांनी चर्चा केली आहे. त्याबद्दल शतशः आपले आभार, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.